तो गाइस, आज हमारे नागझरी गांव में हमारे दैवत स्वर्गीय Gopinath Munde साहेब जी की जयंती साजरी कर रहे हैं, इसलिए हम सब हमारे मंदिर में आए हैं। अब हमारे बड़े अंकल Gopinath Munde साहब जी के और जीवन के संघर्ष पे दो बात बताएंगे।
आज लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांची जयंती निमित्त आपण सर्व जमलेलो आहोत. त्या अनुषंगाने आज महा असा लोकनेता, त्या लोकनेत्याची आज आपल्या इथं जयंती साजरी करायची आहे. त्यानिमित्त जमलेल्या सर्व मित्रमंडळातर्फे साहेबांना विनम्र अभिवादन करून लोकनेते साहेबांची एक आठवण वारंवार आपल्या या मानवी जीवनाला आठवण करून देणारे लोकनेते होते. रंजलेल्या गांजलेल्या सर्व गरीब श्रीमंत असो या सर्वांना आवडते असे नेते महाराष्ट्रभर, अख्खं भारत म्हणलं तरी कमीच आहे, भारतात सुद्धा त्यांची प्रसिद्धी होती. असे लोकनेते यांची जयंतीनिमित्त त्यांना आमच्या या मौजे नागझरी वासियांकडून, मित्रमंडळाकडून विनम्र अभिवादन.
गाइस, मेरे मन में एक प्रश्न आ रहा था. मैंने पूछा मेरे पापा को, लोक नेते कैसे बनते हैं. गाइस, Gopinath Munde साहब जी को सभी लोग लोक नेते क्यों कहते हैं, वो आप कमेंट में बताओ. चैनल सब्सक्राइब करो.